एक घडलेला प्रसंग सांगता सांगतो एक कवी. एक लहान कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये एकच बाळ त्यांच्या पोटी जन्माला आला. पाच सहा महिने झाल्याच्या नंतर त्याला एक वर्षानंतर बोलता येऊ लागलं, बोलू यायला लागलं. म्हणून आईनं दिवसभर कामधंदा करायचा आणि संध्याकाळी आल्यानंतर एक अंकलिपीचं एक चित्राचं पुस्तक जवळ घ्यायचं, समोर घ्यायचं, स्वयंपाक करता करता बाळाला सांगायचं, बाळा याला कमळ म्हणतात, याला घोडा म्हणतात, याला हत्ती म्हणतात, याला गुलाब म्हणतात. प्रत्येक चित्र बोटानं दाखवावं आणि जे चित्र आहे तो शब्द त्या बाळाच्या कानावरती टाकावा. बाळ म्हणतंय, आई हे चित्र मला डोळ्यानं दिसतंय, पण दिसताना एक डोळा जर झाकून पाहायचा प्रयत्न केला ना तर एका डोळ्यानं ते चित्र दिसत नाहीये. दिसत नाही म्हणून डोळ्यामध्ये फुंकर मारावी, पण पुन्हा लेकरांना तेच सांगावं, आई एका डोळ्यानं चित्र दिसतंय ग, पण दुसरा डोळा झाकून घेतला ना तर त्या डोळ्यानं चित्र दिसत नाहीये. हॉस्पिटलमध्ये नेलं आईनं, हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरांनी सांगितलं आपण याला औषधोपचार करू. काही वर्ष लोटले, वर्ष लोटल्यानंतर त्या मुलाला पुन्हा शिकवण्यासाठी पुढे यावं, पुन्हा सांगावं याला कमळ म्हणतात, याला घोडा म्हणतात, याला हत्ती म्हणतात. एक दिवस मुलानं सांगितलं, आई, मुलगा पाच वर्षाचा झाला, आई तू खूप शिकवण्याचा प्रयत्न करतेस ग, पण काय होतंय, दोन्ही डोळ्यानं दिसतंय, पण एका डोळ्यानं पाहण्याचा प्रयत्न केला, एक डोळा झाकला ना तर त्या डोळ्यानं काहीच दिसत नाही ग. किती औषध उपचार केले, किती हॉस्पिटलमध्ये नेलं, पण काही परिणाम नाही झाला. जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मुलगा पाच वर्षाचा झालाय आणि पाच वर्षाचा झाल्याच्या नंतर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी नेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं, गपचूप सांगितलं मातेला, आई हा मुलगा, या मुलाला एका डोळ्यानं कायमचं दिसणार नाही, मग या एका डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल, दुसरा डोळा बसवावा लागेल. आणि अशा या प्रसंगी कोणाचा डोळा बसवायचा हा मनामध्ये विचार आहे त्या मातेचा. मुलाला थोडं बाहेर बसवलंय आणि संभाषण करते, संवाद साधते डॉक्टरांशी. डॉक्टर साहेब, माझ्याकडे एवढे पैसे नाही तो, माझं छोटं कुटुंब आहे, माझा पती जो आहे तो पती अपंग आहे आणि अपंग असल्या कारणानं सर्व कुटुंबाचा भार मला झेपावा लागतोय, मला पेलवावा लागतोय, एवढा काही खर्च माझ्याकडून लोटला जाणार नाही, काहीतरी बघा ना, काहीतरी प्रयत्न करता येतात का? त्या आईचे उत्तर ऐकल्यानंतर डॉक्टर साहेबांनी सांगावं की आपण असं करू, तुमचा जो डोळा आहे ना, तुमचा डोळा काढून त्या मुलाला बसवू. डोळा काढला, मुलाला बसवला. मुलगा इयत्ता पहिलीमध्ये जाऊ लागला, पण जात असताना मुलगा एकटा जात नाही, आईनं हाताला धरावं आणि रस्ता क्रॉस करून शाळेच्या पटांगणामध्ये सोडवण्यासाठी जावं. शाळेच्या अंगणामध्ये जाता जाता काही मुलं सोबत चालणारी असतात, त्या चालणाऱ्या मुलांनी म्हणावं, हे पहा आंधळी आली, आंधळी आली, आंधळी आली, आणि आंधळीचा बाळू हाताला धरलेला आहे. आंधळी हा शब्द मुलाला सहन होत नाहीये.
अशा या प्रसंगी तो दररोज वाक्य ऐकायचा. मुलं म्हणतात आंधळी आली, आंधळी आली, आंधळी आली. इयत्ता पाचवी मध्ये तो शिकतोय, पण पाचवी मध्ये जात असताना घडलं काय, जो अपंग पती आहे तो मरण पावला इयत्ता दुसरी मध्ये. आणि काही काळाने सर्व भार त्या आईला सांभाळावा लागला. पाचवी मध्ये इयत्तेमध्ये मुलगा शिकतोय. पाचवी मध्ये गेल्यानंतर तो आईला सांगतोय, आई आतापर्यंत तू माझ्यासोबत मला सोडवायला येत होतीस, आता मला सोडवायला यायचं नाही, मग मी एकटा जाणार. कारण ते त्याला वाक्य सहन होत नव्हतं. आंधळी आली, आंधळी आली. आईबद्दल जर आपल्या आईबद्दल कोणी वाईट उद्गार काढले तर इथं बसलेले ऐकून घेताल? नाही ऐकून घेऊ शकत. त्या बाळूला ते सहन होत नव्हतं. बाळू आता एकटा शाळेमध्ये जाऊ लागला. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, नववी मध्ये शिकतोय. प्रथम क्रमांक शाळेमध्ये येतोय, पहिला क्रमांक शाळेमध्ये आला. सर्व गुरुजींनी त्याला शाबासकी दिली, सन्मानपत्र प्राप्त झालं. आणि एक दिवस गुरुजी त्या आईच्या घरी गेले, आंधळी आईच्या घरी. तिची ती हाल पाहिली, प्रसंग पाहिला, गुरुजींना रडू आलं. आई तुम्ही दररोज काबाड कष्ट करता, मुलाला शिकवता, त्या मुलानं शाळेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय, आता मुलगा दहावीमध्ये गेलाय. दहावीमध्ये गेल्यानंतर माझी अशी इच्छा आहे तुमचं काहीतरी कल्याण व्हावं, जीवनाचं सार्थक व्हावं, मुलानं काहीतरी पदापर्यंत पोहोचावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून त्या मुलाला आम्ही आग्रह धरलेला आहे की दहावी बोर्डाची परीक्षा देत असताना तू राज्यामध्ये पहिला आला पाहिजे, प्रथम आला पाहिजे. मुलानं खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला. ऐका ना माझ्या माता पित्यांनो, गरीबाच्या मुलाला सांगावं लागत नाही की खूप अभ्यास कर म्हणून. खूप अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्या नंतर त्यानं राज्यामध्ये बोर्डामध्ये पहिला क्रमांक मिळवला. आनंद वाटला आईला. थोड्या दिवसामध्ये त्या शाळेच्या गुरुजनांना असं ठरवलं, जो बाळू शाळेमध्ये पहिला आला ना त्या बाळूला आपल्याकडून काहीतरी मानधन द्यावं, ज्या मानधनानं तो कोणत्या तरी पदापर्यंत पोहोचेल, त्या रकमेवरती काहीतरी तो पद प्राप्त करेल. यासाठी सर्व वर्गणी केली, ग्रामस्थांनी वर्गणी केली, गावकऱ्यांना वर्गणी केली, शिक्षकांना वर्गणी केली आणि कमवलेली मानधनाची रक्कम पाकिटामध्ये टाकून त्या दिवशी सन्मानाच्या दिवशी त्याच्या हातामध्ये द्यायचं ठरवलं. आदल्या दिवशी शिक्षक घरी गेले त्या बाळूच्या. बाळू घरी नव्हता. आईनं आमंत्रण दिलं, आई तुम्ही मुलाची माय आहात, पण आम्ही आमंत्रण सांगायला आलो. ज्या दिवशी आता सत्कार समारंभ ठेवायचा आहे त्या समारंभाच्या प्रसंगी अनेक मान्यवर येतील, आमदार, खासदार, सरपंच, व्हाईस चेअरमन, सगळे पदाधिकारी येतील. पण जे कष्ट तुम्ही सहन केलंय, जे यातना तुम्ही सहन केल्यात, त्या यातनेचं त्या ठिकाणी तुम्हाला कौतुक पाहायचंय, कौतुक स्वतःच्या हातानं हातानं करायचंय. यासाठी कुणी जरी आलं तरी आम्ही आईच्या हातानं त्या बाळाचा सत्कार समारंभ करणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहा, सांगून गेले.
आणि सांगून गेल्याच्या नंतर ज्या दिवशी सत्कार समारंभ आहे त्या दिवशीचा तो दिवस उगवलाय. त्याने सकाळ सकाळ स्नान केलं आणि आईला बजावून सांगितलं, आई अगं पाचवी इयत्तेपर्यंत तू हाताला धरून जरी आलीस ना तरी मुलं म्हणायची आंधळी आली, आंधळी आली, आंधळी आली. हे वाक्य मला सहन होत नव्हतं, म्हणून मी पाचवी नंतर एकटा शाळेमध्ये जाऊ लागलो. माहिती आहे तुलाही माहिती झालं असेल, राज्यामध्ये बोर्डामध्ये मी पहिला आलो. माझा आज सत्कार समारंभ शाळेमध्ये ठेवलाय. या सत्कार समारंभाच्या प्रसंगी तुझं मन राहावं राहावलं जायचं नाही. तुला वाटेल कधी बाळूला पाहायला येऊ, कधी तो आनंद डोळ्यानं पाहू, असा मनामध्ये भाव निर्माण होईल आई तुझ्या. पण जाताना एक वाक्य सांगून गेला बाळू, आई शाळेमध्ये आलीस ना तर बाकीचे सगळे मुलं पुन्हा म्हणतील आंधळी आली, आंधळी आली, आंधळी आली, आणि हे वाक्य मला सहन होणार नाही आई. बाळू सांगून गेला शाळेमध्ये. आदल्या दिवशी सरांनी निरोप दिला होता, आमंत्रण दिलं होतं, ताई तुमच्या मुलाचा आनंद सोहळा सन्मान तुमच्या हस्ते करायचा आहे. आता गुरुजनांचं पण ऐकलं पाहिजे. या कारणानं सगळ्यांना जाऊ दिलं आईनं. गावामध्येच राहणारं हे घर होतं. कानावरती आवाज यायचा, याचं भाषण झालं, त्याचं भाषण झालं. आता माईक मधून पुकारलं गेलंय, ज्या बाळून हडाचं काढ रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून अगदी डोळ्यामध्ये तेल घालून अभ्यास केला, त्या बाळूचा सन्मान या ठिकाणी ठेवलाय. आणि हा सन्मान कोणत्या मान्यवराच्या हस्ते न होता हा सन्मान स्वतः जन्म देणाऱ्या आईच्या हस्ते असं सांगण्यात आलं. की आई मनातून विचार करते, जो सोहळा आपल्याला पाहायचा आहे, अनुभवायचा आहे, या सोहळ्यासाठी आमंत्रण घेऊन आले होते असणारे गुरुजी, त्यांना राग येईल, त्यांचं मन आपण स्वीकारलं नाही, त्यांना जाणून घेतलं नाही, हा भाव त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल, राग येईल. या कारणानं माईकचा आवाज ऐकला आणि घर सोडलं मातेनं. पुन्हा अनाउन्सिंग केलं की ज्या बाळूचा सत्कार समारंभ आहे त्या आईनं, त्या बाळूच्या आईनं पुढे यावं आणि स्वतःच्या हस्ते त्या बाळूचं कौतुक करावं. गर्दीमधून आई निघालेली आहे पुढं. चालताना अनेक मुलांना पाहिलंय आईला, एका डोळ्यानं न दिसणाऱ्या आईकडे सगळेजण पाहतायत आणि सगळ्यांनी मुखामधून वाक्य काढलं, आंधळी चालली, आज आंधळीच्या बाळूचा सत्कार. कानावरती हे वचन ऐकायला जायचं दादांनो, पण माघारी फिरावं तर गुरुजनांचा अपमान होईल. या कारणानं पुढे निघाली, व्यासपीठावरती विराजमान झाली आणि सरांनी सांगितलं, ताई ही शाल घ्या, ही ट्रॉफी घ्या, हा हार घ्या, बाळूच्या गळ्यामध्ये घाला. बाळूच्या गळ्यामध्ये घातला या आईनं हार आणि हार घातल्यानंतर हातामध्ये सन्मान चिन्ह दिलं, श्रीफळ दिलं, शाल गळ्यामध्ये घातली आणि गळ्यामध्ये घातल्याच्या नंतर त्या बाळूनं कडकडून मिठी मारली आईला आणि कानात हळू आवाजामध्ये बोलला, आई तुला म्हटलं होतं ना ग, तू त्या प्रसंगी येऊ नकोस, येताना ऐकलं असेल ना काही वाक्य मुलांचे, आंधळी आली, आज आंधळीच्या बाळूचा सत्कार समारंभ. हे ऐकावं वाटलं का गाई तुला? ती आई म्हणते, बाळू मला ऐकावं वाटलं नव्हतं, वाटतही नव्हतं, पण नसते आले तर गुरुजनांचा अपमान झाला असता. कानामध्ये दोन शब्द बोलला बाळू, आई आजपासून पुन्हा तुझं तोंड मला पाहायचं नाही, आई पुन्हा या गावाचं तोंड मला पाहायचं नाही. बाळू निघून गेला, गाव सोडला, तालुका सोडला, जिल्हा सोडला, देश सोडला, दुसऱ्या देशामध्ये शिकण्यासाठी गेला, मोठा अधिकारी झाला. दहा वर्षाचा कालावधी लोटला, पण बाळूने गाव ज्यावेळी सोडलं त्यावेळी सहा महिन्याच्या नंतर या बाळूच्या आईनं आपला देह समर्पित केला. का? एकुलता एक मुलगा होता, या मुलाला चालता येत नव्हतं तर पांघरुणगाडा घेतला होता बापानं. या मुलाला लांब चालत जायला लागायचं म्हणून सायकल घेतली होती बापानं. असा हा बाळू गाव सोडून निघून गेला. त्याच्या विचारामध्ये सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आईनं देह ठेवला, आईची प्राणज्योत मालवली. आणि नंतर प्रकार असा घडला, तो बाळ दहा वर्षानं गावामध्ये पुन्हा आला. ऐका माझ्या ताई दादांनो, माझ्या तरुण मित्रांनो, भावांनो, गाव सोडल्याच्या नंतर कधीतरी आपल्या जन्मभूमीला यावं लागतं. अरे जे स्वातंत्र्यवीर सावरकर होते, काळ्या पाण्याची शिक्षा झाली स्वातंत्र्यवीर सावरकरांना, काळ्या पाण्याची शिक्षा झाली, समुद्रामध्ये देह घेऊन राहावं लागलं. पण राहत असताना मनामध्ये विचार करायचे माझे सावरकर, ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. त्या सागराला सांगायचे स्वातंत्र्यवीर, काय जरी मला शिक्षा झाली असेल तरी मला माझ्या मायभूमीला घेऊन जा रे सागरा. त्या सागराला आपला भाव व्यक्त करत होते. ऐका ना, जरी परदेशामध्ये गेलो, जरी जिल्हा सोडून गेलो, तरी आपण आपल्या मायभूमीला कधीतरी येऊन भेटलो पाहिजे. मायभूमीतील माणसांची ती भूमिका लक्षामध्ये घेतली पाहिजे, भावना आपण लक्षात घ्यायला तयार झालो पाहिजे. तो एक दिवस दहा वर्षानं गावामध्ये आला आणि आल्यानंतर आपलं काम झाल्याच्या नंतर मनात विचार येऊन गेला, ज्या आईनं आपल्याला या पदापर्यंत पोहोचवलं त्या आईची भेट तरी घेऊन जाऊ. आला त्या गल्लीमध्ये, गावामध्ये एक काठी टेकत टेकत काकू आली. काकून विचारलं, का हो साहेब कोणाकडे आलात? साहेबासारखा दिसायचा बिचारा गोरा गोमटा. काही नाही हो ताई, या ठिकाणी मी आलो होतो, पण ज्या व्यक्तीला भेटायला आलो ती व्यक्ती मला इथं दिसत नाही, ओळख देत नाही बिचारा.
खोली पाहिली समोर गुडघ्या एवढं गवत वाढलेलं होतं. त्या खोलीची चावी घेतली त्या काकून आणि गुडघे एवढं गवत बाजूला केलं. खोलीमध्ये गेला, पाच पत्र्याची मातीची बांधलेली खोली, खोलीमध्ये जाऊन त्याच्या नजरेला तो पांगुळ गाडा दिसला. पांगुळ गाडा दिसल्याच्या नंतर तो मनामध्ये विचार करतो, आपल्याकडं तीस लाखाची गाडी आहे, पण त्या गाडीची सर येणार नाही हा पांगुळ गाडा पाहिल्यानंतर. का तर चालता येत नव्हतं, बापानं पन्नास रुपयाचा पांगुळ गाडा सुतारदादाकडून बनवून आणलेला होता. त्या पांगुळ गाड्याला जवळ घेतलं, मोठ्यानं रडला, काटेवरती बसून घेतलं आणि कॉटवरती बसल्यानंतर त्याला हाताला एक कागद लागला. कागद हातामध्ये घेतला, कागद वाचायला सुरुवात केली. आता सर्वजण मनाचे कान करून ऐका माझ्या ताई दादांनो. कागद वाचताना त्या कागदामध्ये लिहिलेलं होतं, बाळू तुझी आंधळी आई, या आंधळी आईचे तुला अनेक अनेक आशीर्वाद. या आंधळी शब्दामुळे त्याला गाव सोडावं लागलेलं आहे. स्वतः गाव सोडण्यास तो तयार झालेला होता. आंधळा शब्द, आंधळी शब्द वाचला आणि पुन्हा धाय पकडून रडू लागला. पुढे खाली लिहिलेलं होतं, बाळू वडील तुझे अपंग होते, इयत्ता दुसरी मध्ये असताना तुझे वडील देवाघरी गेले. तिथून पुढे जिद्द ठेवली, तुला मोठं करावं, अधिकारी करावं, मोठ्या पदापर्यंत पोहोचावं यासाठी हाडाचं हाड रक्ताचं पाणी केलं. बाळू एक दिवस तुला दिसत नव्हतं शिकवताना, तुला दवाखान्यामध्ये नेलं, जिल्ह्याच्या दवाखान्यामध्ये नेलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं या बाळाला कोणाच तरी डोळा बसवावा लागेल. ऐक ना बाळू, आतापर्यंत तुला माहिती नाहीये की आंधळी मी का मुळे झाले, कशामुळे झाले, आंधळी लोक मला का म्हणतात. आज तुला कळेल बाळू की मी आंधळी का झाले. लिहिलं होतं त्याच्यामध्ये की बाळू ज्यावेळी सत्कार समारंभ घेतला ना त्या दिवसापासून मी महिनाभर अन्न पाण्याचा त्याग केला. बाळू आता येईल मग येईल, आता येईल मग येईल, वाट पाहत राहिले. सहा महिन्याच्या नंतर मी देह ठेवला आणि देह ठेवण्याच्या अगोदर ही चिठ्ठी लिहिलेली आहे, बाळू मला आंधळी का म्हणतात, तर पाचवी मध्ये असताना मी माझा डोळा काढून तुला बसवलाय आणि एका डोळ्याने मी स्वतः आंधळी झाले. मी का आंधळी झाले आतापर्यंत तुला माहिती नव्हतं बाळू, पण एक डोळा काढून माझा तुला बसवला, तुला हे सृष्टी पाहता येऊ लागली, तुला सृष्टीचा आनंद घेता येऊ लागला. हे वाचता वाचता त्याला राहत नव्हतं, मोठ्यानं हंबरडा फोडला, आई म्हणून आवाज दिला, आई ये ना ग लवकर. तेवढ्यात काय झालं, काही मुलं बारकी बारकी पतंग उडवण्याचं काम करत होते.
आणि पतंग उड चाललेला होता आकाशामध्ये भिडायला. आकाशामध्ये जाणाऱ्या पतंगाला यानं पाहिलं, आई तर देहानं आपल्याजवळ राहिलेली नाहीये. अशा या आईला आपण आग दिली पाहिजे, आवाज दिला पाहिजे. चाललेला जो पतंग आहे आकाशामध्ये गगनाला भिडायला, त्या पतंगाला येऊन सांगायला लागला हा बाळू, पतंगा चाललाय ना तू आकाशाला भिडायला, तर थोडा वेळ थांब आणि माझा जो निरोप आहे तो निरोप त्या आईला पोहोच कर. पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, आई माझी देवा घरी निरोप दिला सांगना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना. त्या पतंगाला आवाज दिला, सांगितलं थांब, माझा एवढा निरोप सांग, तुझं लेकरू खाली वाट पाहते. आता मला सांगा, जी आई आहे तोपर्यंत कळाली नाही बाळूला, ती आई गेल्यानंतर काय करणार आहे? आणि म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आई देहानं जरी गेली चित्त मात्र लेकराचं सदोदित सतत वाट पाहत राहतं, सतत सतत लेकराचं कल्याण व्हावं, हित व्हावं, असं असं अंतकरणापासून हित वाहणारं पात्र कोणतं असेल तर ते आईचं पात्र आहे. करीला भावीन प्रीती ऐसी कळवळ्याची जाती.